नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवले आहे मँगो लस्सी. इथं दोन मँगो घेतलेले आहेत, कट धुवून स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे, कट करून घ्यायचे. उन्हाळा म्हटलं की मँगोचा सीझनसुद्धा आहे आणि काहीतरी थंड खावंसंच वाटतं. मुलांचीसुद्धा मागणी असते की काहीतरी थंड पाहिजे, तर मस्त अशी बनवा मँगो लस्सी. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा मँगो. इथं मी मँगो एक वाटी कट करून घेतलेला आहे, दही घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं चांगलं, मस्त स्मूथ प्युरी बनवून घ्यायची. इथं मी बनवून घेतलेली आहे. आता आपण ग्लासमध्ये काढूया. इथं एक मी मटका घेतलेला आहे, मटक्याचा ग्लास घेतलेला आहे आणि एक ग्लास घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण काढून घेऊया. आता त्याच्यात टाकायचे आईस क्यूब, आईस क्यूब टाकायचे. मस्त त्याच्यावर गार्निशिंगसाठी पिस्ताचे तुकडे टाकायचे. त्याच्यात मग एक याच्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम ॲड केलेली आहे मी, व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे. त्याच्यावर मस्त असे पिस्ताचे तुकडे जे आहेत ते टाकायचे गार्निशिंगसाठी. मस्त आपली मँगो लस्सी तयार आहे. उन्हाळ्यात मस्त छान थंड अशी मँगो लस्सी बनवा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तयार आहे आपली छान थंडगार मँगो लस्सी.